बीडमध्ये मनसे अध्यक्ष raj thackeray यांच्या वाहनावरती सुपारी फेकून uddhav thackeray गटाच्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी केली होती. यानंतर या घटनेचे पडसाद ठाण्यात पाहायला मिळाले. ठाण्यात शनिवारी उद्धव ठाकरेंचा कार्यकर्ता मेळावा पार पडला. या ठिकाणी मनसैनिकांनी मोठा राडा केला. मनसेच्या आक्रमक कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या वाहनावर शेण फेकलं, बांगड्या आणि नारळही फेकले. त्यामुळे तिथे तणावाचं वातावरण निर्माण झालं. ठाण्यातल्या गडकरी रंगायतनमध्ये उद्धव ठाकरेंचा मेळावा होता. मात्र या मेळाव्याच्या ठिकाणी मनसे कार्यकर्त्यांनी गोंधळ घातला. या साऱ्यात महिला आंदोलकांचा मोठा सहभाग असल्याचं सांगितलं गेलं. संतप्त कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंविरोधात घोषणाबाजी केली. यावेळी पोलिसांनी मनसे कार्यकर्त्यांना अडवण्याचा प्रयत्न केला, मात्र कार्यकर्त्यांनी उद्धव ठाकरेंच्या वाहनावरती शेण फेकलं. त्यामुळे तणाव वाढला. यात पोलिसांनी परिस्थिती नियंत्रणात आणण्याचे प्रयत्न केले. जवळपास 50 ते 60 मनसे कार्यकर्ते इथे आल्याने तणाव निर्माण झाला. यात महिला कार्यकर्त्यांची संख्याही मोठी होती. uddhav thackeray गडकरी रंगायतनच्या दिशेने येत असताना मनसे कार्यकर्त्यांनी त्यांच्या वाहनावर शेण आणि बांगड्या फेकल्या. त्यानंतर थेट गडकरी रंगायतन इथे शिरून मनसे कार्यकर्त्यांना गोंधळ घातला. पोलिसांनी कार्यकर्त्यांना ताब्यात घेतल्याचंही सांगितलं गेलं. पण माझा maharashtra दौरा सुरू झाला तेव्हा मी मनोज जरांगे पाटील यांचं नाव घेतलं नव्हतं. मात्र मुद्दाम माझ्याकडे काही माणसं पाठवून घोषणा देण्यात आल्या. घोषणाबाजी करणाऱ्या या लोकांचे शरद पवार यांच्यासोबत फोटो आहेत. काल बीडमध्ये घडलेल्या प्रकारात तर उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचा जिल्हा प्रमुखच सहभागी होता. जरांगे पाटलांच्या आंदोलनाच्या आडून शरद पवार आणि uddhav thackeray हे विधानसभेत मतं मिळवण्यासाठी राजकारण करत आहेत. मात्र तुम्हाला जे करायचंय ते करा, माझ्या नादी लागू नका, नाहीतर माझी पोरं काय करतील हे तुम्हाला समजणारही नाही, असा आक्रमक इशारा मनसे अध्यक्ष raj thackeray यांनी छत्रपती संभाजीनगरमधल्या पत्रकार परिषदेत दिला होता. त्या पार्श्वभूमीवरती हे सारं घडलं. यावर तुमचं म्हणणं काय? खाली कमेंट बॉक्समध्ये अवश्य कळवा आणि पाहत रहा लोकमत.
व्हिडिओ बघितलात ना मित्रांनो, मजा आली ना? नेमका काय प्रकार आहे तुम्हाला थोडक्यामध्ये सांगतो. बीडमध्ये मराठवाड्याच्या दौऱ्यावर असताना raj thackeray यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकण्यात आल्या. चित्र असं रंगवण्यात आलं की हे सगळं मराठा आंदोलक करत आहेत, मात्र हे मराठा आंदोलक अजिबातच नव्हते, तर हे होते उबाठा गटाचे शिवसैनिक. उबाठा गटाचे बीडचे जिल्हाध्यक्ष यांनी काही शिवसैनिक हाताशी धरून raj thackeray यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या आणि दोनच दिवसांच्या आतमध्ये त्याचं प्रत्युत्तर मनसेकडून uddhav thackeray यांना जोरदारपणे मिळालेलं आहे. ठाण्यामध्ये भगवा सप्ताहाच्या निमित्त भाषण ठोकायला गेलेल्या उस्मान ठाकरे यांच्या गाडीवर चक्क शेण, बांगड्या आणि दगड फेकण्यात आले.
मनसेतर्फे. मनसेच्या काही कार्यकर्त्यांना पोलिसांनी घटनास्थळावरून अटक देखील केलेली आहे. मात्र आता हा वाद आणखी वाढत जाणार आहे आणि यावर अनेकांच्या प्रतिक्रिया सुद्धा यायला सुरुवात झालेली आहे. कोणाच्या काय प्रतिक्रिया आहेत, कोण काय बोलतंय हे जाणून घेणारच आहोत. मात्र त्यापूर्वी छोटीशी विनंती, अजून जर तुम्ही MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. वेळ न घालवता सुरुवात करूया आजच्या या खास व्हिडिओला. raj thackeray यांना धाराशिवमध्ये काही मराठा आंदोलकांनी अडवलं आणि त्यांच्यासोबत प्रश्नोत्तरं चांगलीच रंगली. सुरुवातीला मराठा आंदोलकांनी raj thackeray यांच्या हॉटेलच्या बाहेर आंदोलन केलं, घोषणा दिल्या. त्यानंतर raj thackeray यांनी त्या आंदोलकांसोबत चर्चा केली आणि ते आंदोलक निघून गेले. धाराशिवनंतर raj thackeray पुढच्या दौऱ्याला निघाले आणि ते बीडला आले. बीडला आल्या आल्या त्यांच्या गाडीवर काही जणांनी सुपाऱ्या फोडल्या. तेव्हा असं चित्र रंगवण्यात आलं की हे सगळं काही मराठा आंदोलक करत आहेत. मात्र जेव्हा पोलिसांनी अटक सत्र सुरू केलं तेव्हा उबाठा गटाच्या जिल्हाध्यक्षाला सगळ्यात पहिली अटक झाली आणि त्यानंतर लगेच बिंग फुटलं की हे सगळं कांड उबाठा गटाने जाणीवपूर्वक केलेलं आहे. तेव्हाच raj thackeray यांनी एक गोष्ट बोलून दाखवलेली होती की माझ्या नादी लागू नका, माझे पोरं काय करतील ते सांगता येत नाही. आणि दोनच दिवसात याचं प्रत्यंतर आलं, याचा साक्षात्कार झाला मित्रांनो. ठाण्यामध्ये उस्मान ठाकरेंच्या गाडीवर शेण फेकण्यात आलं, बांगड्या फेकण्यात आल्या, दगड मारण्यात आले आणि त्याचे व्हिडिओ सध्या तुम्ही स्क्रीनवर बघत आहात. यावर उस्मान ठाकरे यांची बेबी ठाकरे असं म्हणतीये, म्हणजेच आदित्य ठाकरे यांचं म्हणणं असं आहे की राजकारणामध्ये आरोप प्रत्यारोप तर होतच असतात, वेगवेगळी विचारसरणी असते, त्यावरून टीका टिप्पणी होतच असते. मात्र अशा घटना घडू नयेत असं होणं अत्यंत दुर्दैवी आहे. आपण सगळ्यांनी सामंजस्यानं घेतलं पाहिजे. यावर आता मनसैनिक असं म्हणायला लागले आहेत की फाटली का, टर्र झाली का, इतक्यातच घाबरलात का? अरे ही तर सुरुवात आहे, अजून खूप काही घटना होणं बाकी आहे. संदीप देशपांडे यांचं म्हणणं असं आहे, सुरुवात तुम्ही केली ना, आता आम्ही शेवट कसा करतो ते नेमका तुम्ही बघाच. मनसेचे अविनाश दादा जाधव यांचं म्हणणं असं आहे की तुम्ही जर राजसाहेब ठाकरे यांच्या गाडीवर सुपाऱ्या फेकल्या, तुमच्या गाडीवर दगड पडणारच ना. उस्मान ठाकरे आणि त्यांचे काही कार्यकर्ते हे सातत्याने DEVENDRA FADANVIS, भाजप यांना टार्गेट करतच असतात. अत्यंत घालून पाडून खालच्या स्तरावर उस्मान ठाकरे आपल्या भाषणांमधून DEVENDRA FADANVIS यांना काही बाही बोलतातच. त्यावर भाजपतर्फे कधीही कुठलीही आक्रमक प्रतिक्रिया दिली जात नाही. मात्र उस्मान ठाकरे हे कदाचित विसरून गेले किंवा उस्मान ठाकरेंचे कार्यकर्ते सुद्धा विसरून गेले की raj thackeray हे भाजपचे नाहीत. उस्मान ठाकरे आणि त्यांचे कार्यकर्ते कदाचित विसरून गेले होते की राजसाहेब ठाकरे म्हणजे खळखट्याक जशास तसं उत्तर द्यायला maharashtra nav nirman sena आणि राजसाहेब ठाकरे खंबीर आहेत आणि हे महाराष्ट्र नवनिर्माण सेनेने दाखवून दिलं. उस्मान ठाकरेंचा mumbai मध्ये दबदबा आहे, दरारा आहे, ठाण्यामध्ये दबदबा आहे, दरारा आहे असं चित्र रंगवण्यात येत होतं. मात्र यांच्या गाड्यांवर शेण फेकल्यानंतर, यांच्या गाड्यांवर बांगड्या फेकल्यानंतर सर्वसामान्य माणसांचा, सर्वसामान्य जनतेचा यांच्यावर कितपत विश्वास आहे आणि सर्वसामान्य लोक यांना कुठल्या नजरेनं बघतात हे सुद्धा जगासमोर आलेलं आहे. आता उबाठा गटातर्फे पुन्हा एकदा राजसाहेब ठाकरे यांच्या विरोधात काहीतरी प्रतिक्रिया येईलच. मात्र महाराष्ट्र सैनिक आता गप्प बसतील असं अजिबातच वाटत नाही. त्यामध्ये raj thackeray यांनी सुद्धा स्पष्ट सांगितलेलं आहे की माझ्या पोरांना आवरणं मला सुद्धा कधी कधी कठीण जातं. तेव्हा उस्मान ठाकरे आणि त्यांच्या बेबी ठाकरेनं, मर्सिडीज बेबीने इथून पुढे वागताना बोलताना थोडं भान ठेवणं अत्यंत गरजेचं आहे. कारण आता फक्त गाड्याच फुटलेल्या आहेत, इथून पुढे उबाठा गटाचे कार्यकर्ते सुद्धा फुटतील अशी शक्यता नाकारता येत नाही. अशात आता मनोज जरांगे यांनी सुद्धा एक घोषणा केलेली आहे की mumbai मध्ये जाऊन गचांडी धरण्याची हिंमत आमच्यात आहे. याला सुद्धा कदाचित महाराष्ट्र नवनिर्माण सेनेतर्फे वेगळं उत्तर दिलं जाण्याची भरपूर शक्यता आहे. त्याचं कारण असं आहे की raj thackeray यांना कुठल्याही विशिष्ट समाजाचा पाठिंबा आहे असं काही नाही, तर raj thackeray यांना मराठी लोकांचा सपोर्ट आहे, पाठिंबा आहे, समर्थन आहे. या मराठी लोकांमध्ये सगळ्याच समाजाचे लोक आहेत. तेव्हा mumbai मध्ये जाऊन raj thackeray यांची गचांडी धरली जाईल असं जर मनोज जरांगे म्हणत असतील तर ते केवळ अशक्य वाटतंय सध्या तरी. मित्रांनो, सध्या महाराष्ट्रामध्ये जे काही राजकारण चालू आहे किंवा जी काही तोडफोड सुरू आहे, हाणामारीची भाषा सुरू आहे, गाड्यांसमोर सुपाऱ्या फेकणं किंवा गाड्यांसमोर शेण फेकणं, बांगड्या फेकणं, यावर तुमचं काय मत आहे हे आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा. uddhav thackeray यांच्या गाड्यांच्या ताफ्यावर जे शेण फेकण्यात आलेलं आहे, ज्या बांगड्या फेकण्यात आलेल्या आहेत, याबद्दल तुमचं काय मत आहे हे सुद्धा कमेंटमध्ये नक्की कळवा. raj thackeray आणि uddhav thackeray यांच्यामध्ये सुरू झालेला वाद आता आणखी किती वाढेल याबद्दल तुमचं काय मत आहे मित्रांनो? तुमची प्रतिक्रिया कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. अजून जर MAHA PRAPANCH या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज लगेच सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, म्हणजे आमचे राजकीय विश्लेषणाचे नवनवे व्हिडिओज सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचतील. मित्रांनो, तुमच्यासोबत एक खूप छान आणि खास गोष्ट शेअर करायची होती, ती म्हणजे आम्ही लवकरच एक नवीन उपक्रम सुरू करणार आहोत, ज्याची माहिती तुम्हाला येत्या 2-3 दिवसांमध्ये आम्ही नक्कीच देणार आहोत. अपेक्षा आहे की आमच्या त्या उपक्रमाला देखील तुमचा भरपूर पाठिंबा असेल, तुमचे आशीर्वाद त्या उपक्रमाला देखील असेच लाभत राहतील. तेव्हा लवकरच तो उपक्रम आम्ही तुमच्या समोर सादर करू. तुर्तास आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंटमध्ये कळवायला अजिबात विसरू नका. आमचा कमेंट बॉक्स तुमच्या प्रतिक्रियांसाठी आतुरतेने वाट बघतोय, तेव्हा पटापट कमेंट करायला सुरुवात करा. राजकीय बातम्या, राजकीय घडामोडी आणि राजकीय अपडेट्स रंगतदार पद्धतीने जाणून घेण्यासाठी बघत रहा MAHA PRAPANCH. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. जय हिंद, जय महाराष्ट्र, वंदे मातरम, जय शिवराय, जय शंभूराजे, जय भवानी, जय श्रीराम.